आणि चूक झाली असेल तर तुम लोग हसो, हम लोग नाचो.
स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि या अगोदरच्या तुम्ही दोन्हीही डान्सच्या व्हिडिओ बघितल्याच असतील. त्यामध्ये आमच्या गावातल्या मुलींनी, छोट्या छोट्या मुलांनी खूप छान छान असे डान्स स्पेशल व्हिडिओ आहे, कारण ओल्ड is gold सांगतात ना, तसाही व्हिडिओ आहे. कारण आजच्या आमच्या गावातील महिलांनी खूप छान पद्धतीने एका दिवसात डान्स बसवला होता आणि ते खूप छान पद्धतीने त्यांनी डान्सही केलेला आहे. ते या व्हिडिओमध्ये पुढे पुढे आहे. तुम्ही तुम्हालाही व्हिडिओ नक्की आवडेल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गौरी गणपतीचे सणाला चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. बंधू आईलाई तुला नेवाला, नको उशीर लावू येवाला. बंधू आईलाई तुला नेवाला, नको उशीर लावू येवाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. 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 हे आई बाबा भगतन वाट तुझी गोये घराला. आई बाबा भगतन वाट तुझी गोये घराला. ओ घेऊन आयलो पैठणी साडी तुला गोये सणाला. घेऊन आयलो पैठणी साडी तुला गोये सणाला. वाजत गाजत आणलंय देवाला शिव पार्वतीच्या बाळाला. वाजत गाजत आणलंय देवाला शिव पार्वतीच्या बाळाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला.
कशी येऊ बंधवानी तुझ्या संगी माहेराला, कशी येऊ बंधवानी तुझ्या घरात नाही सासू सासरे विचारे घरधन्याला. घरात नाही सासू सासरे विचारे घरधन्याला. कामाई मी माहेराला, गौरी गणपतीचे सणाला. कामाई मी माहेराला, गौरी गणपतीचे सणाला.
चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला.
सगळ्या टायमात टाइम काढून आमचा डॅन्स बघायला चांगल्या रीतीने बसलेले आहेत आरांगे त्याचीच आम्ही आम्ही फक्त एक दिवस पण नाही पूर्ण लागला असाच आम्ही बसवला, तरी आम्ही पण बसवला, एक दिवस पण नाही पूर्ण. बुड्ढे लोग नाचेंगे और जवान लोग बैठेगा.
हा, पुष्पा झुकेगा नहीं साला.
इसलिए जवान भी नाचो, बुड्ढा भी नाचो, जवान भी नाचो, बुड्ढा भी नाचो, सब लोग नाचो, गणपति का मजा लूटो.
आ,
वयाने जरा ज्येष्ठ नागरिक आहे, पण मनाने तरी आम्ही एकदम लहान आहे.
कोण सांगेल वयाने मोठे आहेत तुम्ही? आज एवढं त- नटून थटून आले लांबून, तर म्हणजे शिट्या वाजवत आहेत पोरं.
आज आम्ही वयाने मोठे आहे तरी नाचलो, ज्या खाली बसलेले आहेत ते लहान आहेत, सगळ्यांनी पुढच्या वर्षी नाचायचं.
त्या-
काय चूक झाली असेल तर तुम लोग हसो, हम लोग नाचो.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
हे माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी.
हा तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. हे तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
नाही कळलं मला माझ्या दिलाची र, नाही कळलं मला माझ्या दिलाची र, कधी झाली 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 चोरी.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
प्रेमात रंग भरताना दुनियेत
गुलाबाची कली बघा हल्दीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. ज्वारीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलो नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
हे धुमाचे बाबाने सांगा भतार का धनी, रातीला सुख नाही डावीला प्रिय बावनी.
चांद तू पुनवाचा तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोया होत काळजात पाणी पाणी. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
नाचतय सणाच पुनवेचा, वर्षानी आयलाय सन कोल्यांचा. बंदरपारा दनानीला याच, बंदरपारा दनानीला. निंगार बांधवानू नारळ देवाला, मानू आपण देऊ आज दर्याला. मानाचा नारळ सजविलाय, चंदनी पाटाव बसविलाय, आर चंदनी पाटाव बसविलाय. बंदरपारा दनानीला याच, बंदरपारा दनानीला. जातय र धन्या मी माहेराला, रजा द्या मी मना जावाला. रजा दिली मना जावाला, गोंडा बांधीन माझे भावाला, आर गोंडा बांधीन माझे भावाला. बंदरपारा दनानीला याच, बंदरपारा दनानीला. दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा. सन तुझा हयो वर्षाचा न यो, सन तुझा हयो वर्षाचा, सन तुझा हयो वर्षाचा न सन हाय नारळी पुनवचा. दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा, दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
ਤੂੰ ਹੋ ਗਈ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਕੁੜੀਏ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਕਿਟ ਪਿਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ, ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ, ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ।
पैरों में तेरे घुंघरू की बिजुलियां छन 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 छनकाती रे। बन चली बोलो ऐ जाती रे जाती रे, बन चली बोलो ऐ जाती रे।
जो होना है आज हो जाए, अरे घुंघरू चाहे टूट ही जाए, आंधी आए तूफान आए या अंबर झुक जाए।
अरे बन ठन चली देखो रह जाती रे जाती रे, बन ठन चली देखो रह जाती रे। पैरों में तेरे घुंघरू की बिजलियां छन छन छनकाती रे। बन ठन चली।
உள்ளம் கவர்ந்தானே அந்த குழலி அரங்கன் என்ன முதிரை அந்த குழலி அரங்கன் என்ன முதிரை கண்ட கண்கள் மட்டும் விழி காணாதே. மனசோ இப்போ தந்தி அடிக்குது மாமன் அடிக்கு சிரிப்போ இல்ல மின்னல் அடிக்குது ஆசை பொண்ணுக்கு அச்சடி. புதுசா ஒரு வெக்கம் முளைக்குது, குடிச்சா ஒரு வெக்கம் அடிக்குது, வேட்டி ஒண்ணு சேலையத்தான் கட்டிக்கிட்டு சிக்கி தவிக்குது. மாலை சத்தம் மஞ்சள் சத்தம் காத்து அடிக்கும் மங்கள சத்தம் ஓல சத்தம் முறுக்கு சத்தம் ஓங்கி தட்டி குமுக்கி சத்தம் மாலை சத்தம் மஞ்சள் சத்தம் காத்து அடிக்கும் மங்கள சத்தம் ஓல சத்தம் முறுக்கு சத்தம் ஓங்கி தட்டி குமுக்கி சத்தம்.
दिल की आग में बंदर छाप है, खाली पीली सत्य करे चढ़ के उतर जाए, हरदम मोड़ में लल्लन टॉप है.
गिनती में गिनता है एक दो तीन चार पाँच.
गाड़ी क्यों बंद पड़ गई?
पेट्रोल नहीं था.
पेट्रोल क्यों नहीं था?
पैसे नहीं थे.
पैसे क्यों नहीं थे?
आपने इतना सा लोटा है.
बैठ जा, खड़ा हो जा. होमवर्क किया?
नहीं.
क्यों नहीं किया?
लाइट गई थी.
लाइट क्यों गई? मोमबत्ती जला लेते.
मैचिस नहीं थी.
मैचिस क्यों नहीं थी?
मंदिर में थी.
मंदिर से लेके आते.
नहाया नहीं था. नहाया नहीं था.
क्यों?
मोटर बंद थी.
मोटर क्यों बंद थी?
अरे सर, आपको कितनी बार बोला कि लाइट गई थी ना.
स्टैंड अप. लोग बोलेगा, तुम पैसा चूज करेंगे कि दिमाग?
पैसा.
क्यों?
क्योंकि जिसको जिसकी कमी होती है वो वो चीज करता है. मुझे पैसे की जरूरत है, इसलिए मैं पैसा चुनूंगा.
खड़े हो जाओ. एक कौन सा एक पक्षी है जो तेज उड़ता है? सबका जवान. मुर्गा बन. Thank you. Thank you.